या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
धर्माच्या अभ्युत्थानाची वेळ आली आहे. अर्थहीन प्रतीके पूजली जातात तेव्हा धर्म यंत्रमय होतो, त्यात बिघाड होऊ शकतो. म्हणून काही काळानंतर धर्माचे पुनर्जीवन करावे लागते. धर्म म्हणजे संकल्पना, त्या सोयीनुसार मोडून तोडून सांगितल्या जातात. शेवटी पोहोचतात एक लोटा जल सब समस्या का हल. अशा वेळी हिंदू धर्माची मूळ संकल्पना पुन्हा रिन्यू करावी लागते, जी गीतेत सांगितली आहे. धर्माला अशी ग्लानी अवस्था येते, त्यांची लक्षणे आहेत, तेव्हा राजकीय नेते, गुंड, गुन्हेगार धर्माचा सहारा घेऊन अधर्मी कृत्य करतात. आता ती अवस्था झाली आहे. शिंदे, मुंडे, कराड यांचे चेहरे यांच्या कार्याकडे पाहून खात्री होते. महाराष्ट्र विधानसभेत जनहिताचे विषयावर चर्चा करण्याऐवजी छत्रपती संभाजी आणि औरंगजेब यांच्यावर चर्चा करीत आहेत. कायदे संस्था हीच धर्मसंस्था म्हणून काम करीत आहे. धर्मसंस्था राजसंस्थेत लोप पावली आहे. ही अवस्था म्हणजे श्रीकृष्ण गीतेत सांगतात तशी ग्लानी आलेली आहे. आता धर्माचे अभ्युत्थान करण्याची वेळ आलेली आहे. कुंभमेळ्यात स्नान करणारे तथाकथित साधू संत कोणताही धर्म सांगत नाहीत, कोणतेही तत्त्वज्ञान जाणत नाहीत. नागांचा नंगानाच चालू आहे. अवैध धंदे करणारे अब्रुहीन बाया माणसे महामंडलेश्वर बनत आहेत. हीच तर ग्लानीची लक्षणे आहेत, हीच तर अवस्था आहे. प्रयागच्या कुंभमेळाहून परत आलेल्या पुणे येथील सुशिक्षित स्त्री पुरुषांना मी विचारले की कुंभमेळा जाण्याआधी आणि जाऊन आल्यानंतर तुमच्यात काय बदल झाला? ते म्हणे काहीच नाही. तेथे तुम्हाला कोणते ज्ञान प्राप्त झाले? म्हणे काहीच नाही. मग गेले कशासाठी होते? ते सांगता येत नाही. हां, तिथे खूप गर्दी होती. गर्दीत बाया, पोरं, म्हातारे पायाखाली चेंगराचेंगरीत मेले. आम्ही नशीबवान होतो म्हणून वाचलो, इतकेच ते सांगतात आणि ते सांगत होते. म्हणजेच ते नशीबवान आहेत, त्यांची परीक्षा देऊन पास होऊन आले. मी पाप केले की पुण्य, मी चूक की बरोबर या संभ्रमात पडलेले आहे. ही भ्रमित अवस्था कुरुक्षेत्रावरील अर्जुनासारखी झालेली आहे. अर्जुनाला आतापर्यंत जे ज्ञान होते ते भ्रम निर्माण करणारे होते, म्हणून तो गोंधळात पडला होता. त्यावेळेस श्रीकृष्णाने धर्माचा नवीन फार्म सांगितला. गीता रिफॉर्मेशन ऑफ रिलिजन पुन्हा रिफॉर्मेशन करण्याची गरज आहे. आज भारतातील राजकीय परिस्थिती नीता मत्ताहीन झालेली आहे, जशी महाभारत काळात झाली होती. धर्माचे पुनरुत्थान करण्याची वेळ आली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.